नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी मालिका विश्वात नुकताच व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला, ज्यात एक प्रसिद्ध मालिकेत किसिंग सीन दाखवण्यात आला होता. ती मालिका होती लाखात एक आमचा दादा. सूर्या आणि तुळजा यांची सुंदर केमिस्ट्री मालिकेत पाहायला मिळते. अभिनेत्री दिशा परदेशी आणि नितीश चव्हाण यांनी या भूमिका साकारल्या. मात्र अभिनेत्री दिशा परदेशी हिने लाखात एक आमचा दादा या मालिकेला रामराम ठोकला आहे. गेले जवळपास वर्षभर लाखात एक आमचा दादा मालिकेवर आणि मालिकेच्या प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेमाचा वर्षाव केला. भूमिका सोडण्याविषयी दिशा परदेशी म्हणाली, तुळजा ही भूमिका साकारताना खूप मजा आली, कारण जशी तुळजा निंबाळकर आहे तशीच दिशा परदेशी अजिबात नाहीये. तुळजा स्वावलंबी आणि निर्णय घेण्यात परिपूर्ण आहे, त्यामुळे ही भूमिका साकारताना एक वेगळाच आत्मविश्वास माझ्यात यायचा. तुळजाकडून खूप काही शिकायला मिळालं, कारण मी खाजगी आयुष्यात खूप चंचल आहे, खोडकर आहे, पण तुळजा साकारताना दिशाची एक वेगळी बाजू प्रेक्षकांना दाखवण्यात आली. पण आता मी तुळजा भूमिका साकारणार नाहीये. दिशा पुढे म्हणाली, तिच्या काही गोष्टी मी या खाजगी जीवनात नक्की लक्षात ठेवणार आहे. सर्वांना प्रश्न पडला असेल की मी मालिका का सोडते, तर मी म्हणेन आरोग्याच्या पलीकडे काहीही नाही आणि या कारणामुळे मला मनाविरोधात जाऊन लाखात एक आमचा दादा मालिकेला निरोप द्यावा लागत आहे. मी खूप प्रयत्न केला यातून बाहेर पडण्याचा, पण डॉक्टरांचा सल्ला आहे की मला आरामाची गरज आहे. मी आणि मालिकेच्या टीमने खूप मेहनत घेतली तुळजा साकारण्यासाठी. मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही या तुळजाला दिलं तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम नवीन तुळजाला द्याल. मी जरी मालिका सोडून जात असले तरीही माझी मालिका आहे असं मी नेहमीच म्हणत राहीन, कारण या प्रवासात मी पहिल्या दिवसापासून जोडली गेली आहे. जरी हा प्रवास माझा इथे थांबला असला तरी मी लाखात एक आमचा दादा मालिकेचा सदैव भाग राहीन, असंही दिशा म्हणाली. आता मृण्मयी गोंधळेकर मालिकेत तुळजाची भूमिका साकारणार आहे. मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही मला दिलं तितकंच प्रेम तुम्ही मृण्मयीला द्याल, असं दिशा परदेशी म्हणाली.